नवीन मोटार वाहन दंड 2025 नुसार वाहतूक नियमांचे पालन न केल्यास मोठा दंड आकारला जाईल. ड्रायव्हिंग लायसन्स आणि वाहन नोंदणी देखील रद्द केली जाऊ शकते. तुम्हाला तुरुंगवास होऊ शकतो. तुम्ही जर नेहमीच वाहतुकीचे नियम तोडत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. आता जर तुम्ही रस्त्यावर वाहतुकीचे नियम पाळले नाहीत तर तुम्हाला 3 नव्हे तर 10 पट दंड भरावा लागणार आहे. कारण नवीन मोटार वाहन दंड 2025 1 मार्च 2025 पासून लागू झाला आहे. दंडाव्यतिरिक्त तुरुंगवास आणि सामुदायिक सेवेची देखील तरतूद करण्यात आली आहे. जर तुम्ही हेल्मेट न घालता दुचाकी चालवताना आढळला तर तुम्हाला 1000 रुपये दंड आकारला जाईल. यासोबतच ड्रायव्हिंग लायसन्स देखील 3 महिन्यांसाठी रद्द केले जाईल. पूर्वी जर तुम्ही ही चूक केली तर 100 रुपये दंड आकारला जात होता. जर 2 पेक्षा जास्त लोक प्रवास करत असाल तर तुम्हाला 1000 रुपये द्यावे लागतील. सीट बेल्ट न लावता गाडी चालवताना पकडल्यास 1000 रुपये दंड आकारला जाईल. यापूर्वी यासाठी 100 रुपयांची तरतूद होती. दुसरीकडे तुम्ही सिग्नल तोडलात तर तुम्हाला 500 रुपयांऐवजी तुम्हाला 5000 रुपये दंड द्यावा लागेल. वाहन चालवत असताना जर कोण फोनवर बोलत असेल तर यासाठी 500 रुपयांऐवजी 5000 रुपये दंड आकारण्यात येणार आहे. रस्त्यावर निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त वेगाने गाडी चालवल्यास आणि स्टंट केल्यास किंवा धोकादायक पद्धतीने गाडी चालवल्यास 5000 रुपये दंड आकारण्यात येणार आहे. मद्य पिऊन गाडी चालवत असेल तर 10,000 रुपये दंड आणि किंवा 6 महिने कारावासाची तरतूद आहे. दुसऱ्यांदा असे करताना आढळल्यास 15,000 रुपयांपर्यंत दंड आणि 2 वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. रुग्णवाहिकासारख्या आपत्कालीन सेवांचा मार्ग अडवला तर त्याला 10,000 रुपये दंड भरावा लागेल. जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर 500 रुपयांऐवजी 5000 रुपये दंड द्यावे लागणार आहे. तसेच जर तुम्ही इन्शुरन्स शिवाय गाडी चालवत असाल तर तुम्हाला 2000 रुपये दंड आणि 3 महिन्यांची तुरुंगवास होऊ शकते. जर मूल 18 वर्षांपेक्षा कमी वयाचे असेल आणि तो वाहन चालवताना आढळला तर त्याला 25,000 रुपये दंड आणि 3 वर्षांचा तुरुंगवास होऊ शकतो. यासोबतच त्या वाहनाची नोंदणी देखील 1 वर्षांसाठी रद्द केली जाईल. वयाच्या 25व्या वर्षापर्यंत ड्रायव्हिंग लायसन्स दिले जाणार नाही.